मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचं कोल्हापुरामध्ये उद्घाटन झालं. सरन्यायाधीश भूषण गवई या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तर मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेही यावेळी हजर होते. कोल्हापूर खंडपीठाच्या 50 वर्षाच्या लढ्याचं शिवधनुष्य सरन्यायाधीश भूषण गवई यांनी यशस्वीपणे पेललं असं प्रशंसोद्गार यावेळी मुख्यमंत्र्यांनी काढलेत. तर कोल्हापूर सर्किट बेंचचं उद्घाटन करताना आपल्याला अपार आनंद झाल्याची भावना यावेळी सरन्यायाधीश गवईंनी व्यक्त केलेली आहे. सोबतच आता पुणे कोल्हापूर एक्सप्रेस वे करावा असा प्रस्तावही गवईंनी यावेळी ठेवलेला आहे.
1974 साली सुरू झालेला लढा 50 वर्षानंतर आज या ठिकाणी पूर्ण झाला आणि तो पूर्ण करत असताना ज्यांनी हे शिवधनुष्य पेललं ते भारताचे सरन्यायाधीश माननीय गवई साहेबांचं संपूर्ण कोल्हापूरकरांच्या वतीनं आणि या सर्किट बेंचमध्ये येणाऱ्या सगळ्या जिल्ह्यांच्या माध्यमातून खूप खूप त्यांचे आभार मानतो.
खरं म्हणजे आता ते अजितदादा नाही आहे तिथे, नाही तुम्ही त्यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांना विनंती करणार होतो की तुम्ही आता सगळे हा एक्सप्रेसवे तो एक्सप्रेसवे बांधता, एक कोल्हापूर ते पुणे एक्सप्रेसवे बांधून टाका, एक बारामती ते कोल्हापूर बांधून टाका, म्हणजे पुणे कोल्हापूरला अटॅच करता येईल.
Zee 24 Taas.